विजयनगर RTO office शेजारी नव्यानं सुरू करण्यात आलेल्या श्री श्याम मार्बल अँड ग्रेनाइट्स या दुकानाचं उद्घाटन भाजपाचे नेते डॉक्टर अतुल भोसले यांच्यासह विविध मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झालं. विजयनगर RTO office शेजारी नव्यानं सुरू झालेल्या श्री श्याम मार्बल अँड ग्रेनाइट्स या दुकानाचे उद्घाटन भारतीय जनता पार्टीचे नेते डॉक्टर अतुल भोसले यांच्या हस्ते संपन्न झालं. यावेळी क्रेडाई ग्रुपचे अध्यक्ष आप्पासाहेब पवार यांच्यासह विविध मान्यवरांची प्रमुख उपस्थिती होती. श्री श्याम मार्बल अँड ग्रेनाइट्स या दुकानामुळे विजयनगर आणि परिसरातील नागरिकांना घर बांधणीसाठी लागणारे ग्रेनाइट, फरशी, मार्बल इत्यादींचे साहित्य खरेदी करण्यासाठी आता कराडला जाण्याची गरज नसून त्यांची जवळच मोठी सोय उपलब्ध होणार आहे. यावेळी श्री श्याम मार्बल अँड ग्रेनाइट्सचे श्री सुरेश कुमार जाट व सौ सच्चना माळी यांनी डॉक्टर अतुल भोसले, आप्पासाहेब पवार यांच्यासह मान्यवरांचे स्वागत केलं.
आजच्या कार्यक्रमानिमित्त उपस्थित असणारे आपले क्रेडाईचे अध्यक्ष, त्याबरोबर उपस्थित आदरणीय दीपक दादा, कार्यक्रम ज्यांच्यामुळे आम्ही इथं येऊ शकलो ते आदरणीय मॅडम, कार्यक्रमाला येण्याची संधी ज्यांनी हे सगळं दालन उभा केलं ते आदरणीय सुरेश कुमार साहेब, आदरणीय वहिनी साहेब, त्यांचे सगळे नातेवाईक, पूर्ण वारुंजी आणि परिसरामधनं पंचकृषीमधनं आलेले सगळे नागरिक आणि तरुण मित्रांनो, आज आदरणीय सुरेश कुमार साहेबांनी खूप मोठी शोरूम ग्रेनाईट, मार्बल, त्याबरोबर इतर ज्या टाईल्स आहेत त्याची निर्माण केलेली आहे. ही शोरूम निर्माण करत असताना त्यांचा पूर्वीचा अनुभव देखील ह्या क्षेत्रामधला मोठा आहे आणि आज एक धाडसी पाऊल त्यांनी या क्षेत्रामध्ये टाकलेलं आहे. कराड आणि कराड लगतच्या उपनगरांमध्ये मोठ्या प्रमाणावर बांधकामं आता सुरू आहेत. आज आदरणीय साहेबांना माहीत आहे की क्रेडाईच्या माध्यमातून अनेक ठिकाणी इन्फ्रास्ट्रक्चरचे प्रोजेक्ट्स हे ओव्हरलुक करण्याचं काम देखील आपल्या माध्यमातून चाललेलं असतंय आणि त्यामुळं इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्ट्स जसे वाढतील, व्यावसायिक जसे मोठ्या प्रमाणावर बांधकाम क्षेत्रामध्ये नवीन डेव्हलपमेंट करतील, जसं शहराचं नागरीकरण वाढेल तसं ह्या ज्या अँसिलरी गोष्टी लागतात, मग त्याच्यामध्ये आपल्याला एखादा फ्लॅट निर्माण करत असताना खिडक्या लागतात, पंखे लागतात, टायलिंग लागतं, पेंटच्या एजन्सीज लागतात, इलेक्ट्रिफिकेशनच्या एजन्सीज लागतात आणि टायलिंग ही अत्यंत महत्त्वाची गोष्ट घराच्या प्रोजेक्ट्समध्ये किंवा कमर्शियल प्रोजेक्ट्समध्ये देखील आहे. आपला अनुभव आहे आणि आपण मूळचे राजस्थानचे असल्यामुळं मला असं वाटतंय की आपला त्या भागामधल्या मोठ्या मोठ्या कंपनीशी टायअप देखील चांगल्या पद्धतीचा आहे आणि त्यामुळे ह्या कंपनीच्या माध्यमातून किफायतशीर टायलिंग, चांगली क्वालिटी, किफायतशीर अशा प्रकारचं टायलिंग सुरेश कुमार भाऊंच्या माध्यमातून या परिसरामध्ये उपलब्ध होईल. माझी आपल्याला सूचना आहे की आपण घरामध्ये वाटून घ्या की मार्केटिंगचं तुमच्याकडे ठेवा आणि हिशोब त्यांच्याकडे ठेवा. असं जर का झालं तर चांगल्या पद्धतीने तुमची कंपनी चालल्याशिवाय राहणार नाही. एवढ्या सदिच्छा या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्याला देतो. खरं तर आपला कार्यक्रम 11 वाजता होता. मी पहिल्यांदा विनंती केली की लवकर घेऊया, नंतर काही कार्यक्रमात बदल झाल्यामुळं आपण थोडा कार्यक्रम पहिल्यांदा 9:30ला केला, परत 11ला केला. मी आपली माफी मागतो की माझ्यासाठी तुम्हाला थोडा त्रास झाला, तरी देखील आपण मला या कार्यक्रमाला बोलवलं, इथं येण्याची संधी मला उपलब्ध झाली, साहेबांबरोबर चार गोष्टी बोलता त्यामुळं मला आल्या, याच्याबद्दल आपले मनपूर्वक आभार मानतो. आमच्याकडून जी काही मदत आपल्याला भविष्य काळामध्ये लागेल ती संपूर्ण मदत साहेब आम्ही तुम्हाला निश्चित स्वरूपी करू, एवढं सांगून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आणि आपण सगळेजण आपले मित्र सुरेश शेठ जाट यांच्या नवीन दुकानाच्या उद्घाटन प्रसंगी जमलेलो आहोत. आज खरं तर या दुकानाच्या उद्घाटनाला बाबांचा हात लागलेला आहे. यातच म्हणजे या दुकानाचं यश आहे असं म्हणायला काय हरकत नाही. बाबांचा हात जिथं जिथं लागलेला आहे त्या गोष्टी अतिशय सक्सेसफुल आणि भरभराटीच्या झालेल्या आहेत. आज आम्हाला जो मान दिला उद्घाटन करण्याचा, आमच्या क्रेडाई कराडच्या संस्थेचा खरं तर हा मान आहे. त्याबद्दल मी सुरेश चंद्र जाट यांचं आभार व्यक्त करतो. आज त्यांनी जे टाईलचं शोरूम उभं केलं आहे ते खरं तर आमच्या धंद्यातली, आमच्या व्यवसायातली एक नितांत गरज आहे. त्यांनी भविष्यामध्ये आम्हाला आमच्या गरजेच्या क्वालिटी आणि क्वांटिटीमध्ये माल उपलब्ध करून द्यावा. आमची क्रेडाई संस्था, तिचे सर्व सभासद आम्ही सर्वतोपरी त्यांच्या शोरूमला मदत करू आणि योग्य ते सहकार्य, हवे ते सहकार्य करू अशी मी या निमित्ताने त्यांना ग्वाही देतो. भविष्यामध्ये त्यांची सर्व स्वप्नांना नवा आणि त्यांना हवा असा आकार मिळो आणि त्यांची भरभराटी हो अशी सदिच्छा व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
KMS news, स्पंदन मनांचे, नाते आपुलकीचे.